पाणी टंचाईमुळे चालू असलेल्या कामांना स्थगिती द्या, विभागीय आयुक्तांकडे माजी नगरसेवक श्यामसुंदर नारायणकर यांनी केली मागणी. लोहारा शहरात सध्या तीव्र पाणी टंचाई जाणवत असून सुरू असलेल्या विकास कामामध्ये अतिशय निकृष्ट दर्जाची कामे होत आहेत. त्यामुळे नगरपंचायतमार्फत सुरू असलेल्या कोट्यवधी रुपयांच्या कामांना स्थगिती देण्याची मागणी माजी नगरसेवक श्यामसुंदर नारायणकर यांनी विभागीय आयुक्तांकडे केली आहे. निवेदनाद्वारे सोमवारी मागणी केली आहे. निवेदनात म्हटले आहे, लोहारा नगरपंचायत हद्दीत सध्या तीव्र पाणी टंचाई असून 15 दिवसाला एकदा पाणीपुरवठा केला जात आहे. अशातच आचारसंहिता लागण्यापूर्वी कोट्यवधी रुपयांची कामे मंजूर करण्यात आली. यात अग्निशमन केंद्र विकसित करणे, अंगणवाडी इमारती, प्रभागनीय सिमेंट रस्ते, घर कचरा प्रकल्प इमारत, संरक्षण भिंत आदीच्या विविध मुख्याधिकारी काढल्या. तसेच काम लवकरच पूर्ण करण्याच्या सूचनाही मुख्याधिकारी रामकृष्ण जाधव व नगर अभियंता सुमित पाटील यांनी कंत्राटदाराला देऊन कामे तातडीने सुरू केली आहेत. परंतु या कामावर टँकरद्वारे अल्प प्रमाणात पाणी उपलब्ध केलं जात आहे. पाणी टंचाईमुळे विकास कामे अतिशय निकृष्ट दर्जाची होत आहेत. याचा परिणाम सिमेंट क्युरिंग व प्लाटवर होत आहे. विकास कामांच्या नावाखाली निवडणुकीपूर्वी आचारसंहितेचा फायदा घेऊन कोट्यवधी रुपयांची बिले तातडीने उचलणाऱ्या दृष्टीने नगरपंचायतीने कामाचा सपाटा लावला आहे. यापूर्वी नाना नानी पार्क व नगरपंचायत इमारतीच्या बांधकामासंदर्भात जिल्हाधिकारी यांनी डॉक्टर सचिन ओंबासे यांना निवेदन देण्यात आले, परंतु त्यावर कारवाई झाली नाही. दरम्यान सध्याची पाणी टंचाई लक्षात घेता नगरपंचायत हद्दीतील विकास कामांना स्थगिती द्यावी अशी मागणी नारायणकर यांनी केली आहे.